गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं, सॉरी म्हणा.
हा, बरं, आला तर आला.
ह्याच्या पुढे नाही.
मी जागीर तुझ्या बापाची? तुझी जागीर आहे? हात लावतो मला? फुल दारू पिलेला, माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं, सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून.
अहो, मी काही नाही केलं, फक्त
हा? दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं.
काय केलं असतं?
सॉरी ना ताई.
का सॉरी? का सॉरी?
ह्याच्या पुढे नाही.
तू दारू पिऊन आलाच कसा?
बरं, सॉरी.
10 रुपयामध्ये पोरींना छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो, नाही हो.
हा? नाही हो. तुला काय वाटलं, माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू दे?
अहो, नाही हो ताई.
हा? हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी फक्त. पूजा करून आलाय ना? प्रसाद आहे ना तुझ्या हातात? कुठे हात लावला तुम्हाला?
सॉरी म्हणलं.
कुठे हात लावला?
सॉरी म्हणलं.
हा?
सॉरी म्हणलं.
तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे. गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे.
बरं, सॉरी म्हणलं.
हा, बरं, आला तर आला.
ह्याच्या पुढे नाही.
मी जागीर तुझ्या बापाची? तुझी जागीर आहे? हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई.
हा? कुठे हात लावला?
अहो, मी फक्त
सरका म्हटलं, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो, काय ताई?
काय ताई काय?
ताई.
हा?
सॉरी म्हणलं.
हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं, सॉरी.
हात का लावला तू माझ्या अंगाला?
अहो, मी जरा धुनकेमध्ये होतो.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं, हा ना, सॉरी म्हणलं ना.
तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं? हा?
बरं, सॉरी ताई, दीदी.
हा?
दीदी, माझी आई, सॉरी. ह्याच्या पुढे नाही होणार.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
सॉरी.
हा?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणा.
काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रास त्याचं काय?
मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
नाही होत, ताई.
हो,
आई शपथ नाही.
तुम्हाला, अहो दादा, तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे. छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
आम्ही सोडत नाही.
हा?
लक्षात घ्या.
पण छेडायची वाटच का बघायची?
ताई, मी तुम्हाला
हा? का बघायची? घ्या चौकीत गाडी.
घ्या चौक.
चल चौकीत.
ताई, ऐका.
चल.
ऐका ना.
गप. या लहान लहान पोरी आहे.
ह्याच्या पुढं ऐका ना.
चल गप. याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला?
ऐका ना ताई.
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या.
घे चौकीत गाडी रे.
गाडी चौकीत घ्या. गप.
मनामध्ये पाप आणलंय.
मनात पाप आणला? मला हात लावला, हात लावला आणि मनात पाप म्हणतो.
काय बोलायचं?
हा?
इतक्या वेळ गप बसला होता ना.
Sorry मला.
थोड्यासाठी कशाला आई घातलीस? हा?
काय बोलायचं आता?
तिथं कुठं थोपतो तुला उड्या मागं. आई घातल्या तुला उडी सांगतो मी. माझ्या उडायला लागला आता. अरे तुझ्या आई जाऊ चल.
अरे दादा,
गप बसला होता म्हणून मी गप बोललो. नाही काय?
अरे मी काय नाही म्हणलं, फक्त
आई घालायची चिटकायचं काय तुझ्या आईचा कुत्ता तुझ्या मादरचोद.
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तू.
तिथं थुकतोय आता. तू गप बसला होता. खऱ्याची दुनिया कसली सांगतो तू. गप बसला होता, मी काय बोललो का तुला? नाटक करतो होय. हे साम्या, चौकीला घे गाडी.
हे काय चौकीलाच चालली ना आता.
काय चौकीला आता काय करू?
चौकी जवळच आहे रे.
लहान लहान पोरी इथे हा?
ताई.
का? काही म्हणायची लायकी नाही हा तुझी.
बोलू नको रे, गप गप.
लायकी नाही, तसे दात पाडेल ना तुझे.
हा, उतरली पाहिजे आणि कोण दारू पिऊन गाडी चालवली नाही पाहिजे.
तुला अशी लायकी करायला तुझ्या बायकोला पण हात लावायच्या लायकीचा राहणार नाही तू.
तुम्हाला सोडणार ना पाहिजे तिथं. थांबा की जरा, त्या लेडीजचं काहीतरी ऐका, काय सांगते ते. आम्हाला हौस आली तिकडे चौकीला न्यायला.
घे.
काय चाललंय तुमचं? काय चाललंय? बाईला सपोर्ट करायचं सोडून तुम्ही आम्हालाच हे करता काय?
माहिती मला.
ए, पड जरा.
सांगू नको.